श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या या नवीन सुंदर व्हिडिओमध्ये आपण दोन हजार पंचवीसमध्ये महाशिवरात्री कधी असणार आहे, पारण मुहूर्त काय आहे, उपवास कसा करावा, पूजा कोणत्या वेळी करावी, पूजेचे शुभमुहूर्त काय आहेत, कोणत्या वेळेस पूजा केल्यानं या व्रताचं जे शुभफळ आहे तर ते आपल्याला प्राप्त होईल, याविषयीची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर ही जी महाशिवरात्री आहे तर ती सर्वात मोठी महाशिवरात्री मानली जाते. आपल्या हिंदू धर्मामध्ये आपण अनेक सण उत्सव हे साजरे करत असतो आणि त्यातीलच एक सण किंवा उत्सव म्हणजे महाशिवरात्रीचा उत्सव. दरवर्षी माघ महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या चतुर्दशी तिथीला महाशिवरात्री ही साजरी केली जाते. यंदा सव्वीस फेब्रुवारी रोजी महाशिवरात्री साजरी केली जाणार आहे. आपल्या पंचांगानुसार सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी चतुर्थी तिथीचा प्रारंभ हा सकाळी अकरा वाजून आठ मिनिटांनी सुरू होणार असून ही तिथी सत्तावीस फेब्रुवारीला सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांनी समाप्त होणार आहे. या दिवशी जो पण व्यक्ती भगवान शंकरांची पूजा करते, त्यांना रुद्राभिषेक आणि त्यांचा उपवास करते तर त्या व्यक्तीच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात, त्याचं शुभफळ त्या व्यक्तीला मिळत असतं. या दिवशी माता पार्वती आणि भगवान शिवशंकर यांची पूजा केली जाते. या दिवशी दिवसभर उपवास केला जातो आणि दुसऱ्या दिवशी हा उपवास सोडला जातो. चला तर मग या महाशिवरात्रीला पूजेचे जे शुभमुहूर्त आहेत तर त्या कोणत्या वेळी आहेत ते पाहूया. तर यंदा ही जी महाशिवरात्रीची पूजा आहे तर ती करण्यासाठी आपल्याला चार शुभ मुहूर्त आहेत. तर बघा, पहिला मुहूर्त आहे म्हणजे रात्रीचा प्रथम पहर मुहूर्त आहे तर तो सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी म्हणजे संध्याकाळी सहा वाजून त्रेचाळीस मिनिटांपासून सुरू होत असून तो रात्री नऊ वाजून सत्तेचाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे. रात्रीच्या पूजेचा दुसरा मुहूर्त म्हणजेच रात्रीचा द्वितीय पहर मुहूर्त जो आहे तर तो सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी रात्री नऊ वाजून सत्तेचाळीस मिनिटांपासून ते मध्यरात्री म्हणजेच बाराच्या नंतरनं दुसरा दिवस सुरू होतो तर सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी बारा वाजून एकावन्न मिनिटांपर्यंत असणार आहे. रात्रीचा तृ तृतीय पहर मुहूर्त म्हणजे तिसरा मुहूर्त सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी रात्री बारा वाजून एकावन्न मिनिटांपासून ते पहाटे तीन वाजून पंचावन्न मिनिटांपर्यंत असणार आहे.
आणि शेवटचा मुहूर्त रात्रीचा चतुर्थ प्रहर मुहूर्त आहे, तर तो सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी पहाटे तीन वाजून पंचावन्न मिनिटांपासून तो संध्याकाळी सहा वाजून एकोणसाठ मिनिटांपर्यंत असणार आहे. तर या वेळेमध्ये आपल्याला ही जी पूजा आहे तर ती करून घ्यायची आहे. आता पाहूया उपवास कसा करावा. महाशिवरात्रीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर आपल्याला लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे, स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. व्रताची सुरुवात ही आपल्याला संकल्प करून करायची आहे. सकाळी संध्याकाळी माता पार्वती आणि भगवान शिवशंकर यांची पूजा करावी. पूजेत भगवान शिव आणि माता पार्वती यांना वस्त्र अर्पण करावीत, हे खूप शुभ मानलं जातं. त्यांना बेलपत्र अर्पण करावीत. विवाहित महिलांनी या दिवशी माता पार्वतीला शृंगाराचं जे साहित्य आहे तर ते आपल्याला अर्पण करायचं आहे. बेलपत्र अर्पण करावं, दिवसभर उपवास करावा. या दिवशी तामसी पदार्थ खाणे टाळावे किंवा उपवास सोडताना देखील दुसऱ्या दिवशी आपल्याला तामसी पदार्थ जे आहेत तर ते खायचे टाळायचे आहेत. स्त्रियांनी नमः शिवाय आणि पुरुषांनी ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. या दिवशी या दिवशी आवर्जून शिवपुराणाचं पठण करावं. या दिवशी उपवास करणाऱ्यांनी दुसऱ्या दिवशी उपवास सोडावा.